हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळेजण कसे आहात? आणि खूप मनापासून आभारी कालच्या व्हिडिओसाठी. काल भरभरून दादाला प्रेम देण्यात आलं. तुमचे प्रेम आशीर्वाद असेच राहू द्या ताईनो. मला एक कमेंट सतत येत असते नवीन ताईंची की तुझं शिक्षण किती झालेलं आहे, तुझ्या शिक्षणाबद्दल बोल. तर माझं शिक्षण जे आहे ते 12वी झालेलं आहे आर्टमधून. परीक्षा झाल्यानंतर रिझल्ट लागायच्या आधीच स्थळ आलं तुमच्या दादाचं, लगेच लग्न पण झालं. तर असं आता आपलं काय ध्येय वगैरे त्यावेळेला काही उपयोगाचं नव्हतं, मी सगळं शेअर केलेलं आहे. पण मी एवढं डोक्यात ठेवलेलं आहे की किटोला मात्र तिच्या पायावर उभा करायचं, बिझनेस असू दे नाही किंवा तिला काय असेल ते असेल, आणि आरूच पण मुलांचं जे काय आहे पहिला त्यांच्या पायावर उभं करायचं आणि मग जे काय आहे ते बाकीचं.
नाही बाप्पा, सगळ्यांचा लाडका आहे.
सगळ्यांना प्रेम करतोय तो. तुम्ही काय लाडका एकटं लाडच आहे काय?
ए बाबा या, चल.
नाही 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 नाही, शेरू
चल, बस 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 ये, बस बस.
शेरू ये ग शेरू, ये ग.
अहो, बाबा, तुम्हाला कट करून चालली. होय, आता चेष्टा भेटा ना घे.
सॉक्सांचा सगळं खालचं. नाही, हाय हाय भैया. मी वरती होते म्हणून दादा वरती आले, दादा वरती होते म्हणून शेरू, आरू, आपला आयसू सोबतच मग किटोनं विचार केला की चला आता चहा पण वरतीच घेऊन जाऊया.
बाई साहेब.
माझं मला दे बाई. पप्पाला दे पहिला. चिव चिव माझी चहा करून घेऊन आली. यासाठी मुलगी घरात असावी. चहा नाही दिलं तर पाणी तरी दिल ना. आणि पोरं घरात असावी. पोरग पण करते.
असावी असावी.
पोरं बाहेरची कामं करतात, दूध आणायचं, बिस्किट आणायचं, होय ना, दुकानची कामं, पोरी घरातल्या कामं. दीदी चाले भारी झालंय, शपथ कर.
म्हणजे 100% गोड झाला. दूध ओतले, काळजी.
त्या पहिला शेरूला बिस्किट दे.
त्या पुट्टे.
काय अय ओ साहेब, साहेब, शेरू, ए शेरू, ओ, कसा बसलाय निवांत.
निम्यातच राहिलेली होती फरशी पुसायची. हे एक आल्यापासून टेन्शन नाही, कारण का आरू असू दे, किट्टू असू दे, कोणी असू दे, अगदी तुमचे दादा असू दे, कोणीही फरशी पुसतं. म्हणजे फरशी पुसायचं एक ताप मिटलेला आहे. अगारो ब्रँडचा आहे. बऱ्याच ताईंनी पुन्हा एकदा विचारलेलं, तर त्या ताईंसाठी सांगते की याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ज्यांना कोणाला पाहिजे त्या घेऊ शकतात.
संध्याकाळचं टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत. 9ला 20 मिनटं कमी आहेत, बघू शकता 9ला 20 मिनटं कमी आहेत. आता चाललेलो आहोत बाहेर. बाहेर म्हणजे कुठं तर जेवायला चाललेलो आहोत. खूप दिवस गेलोच नाही, म्हणजे जसं ते पार्टीला आम्ही गेलेलो होतो, पण असं सगळी फॅमिली मिळून आम्ही गेलेलो नव्हतो. म्हणून म्हटलं बघ चला, दादा तुमचे म्हटले आज जाऊया, कारण दादा आज लवकर आले, तुम्ही बघितलं हातातलं काम संपलं होतं म्हणून. काय नागिन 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 काय डान्स
डान्स नाही आहे.
ओके, आता एक्झाम कधीपासून आहेत?
1 एप्रिल पासून म्हणायला लागले.
आता अभ्यासाकडे पूर्ण हे करायला लागणार आहे. काय निळं निळं रेड बाही ब्ल्यू ब्ल्यू. ओके चला निघूया. काय करतात पप्पा तुझे? अरे तिघं पण सेम का? आई आपण दोघे सेम झालोय, काय भानगड आज?
तिघ दोघं.
होय ना?
जायचं रस्त्याने फिरत.
ए मम्मी, तिकडे एक नवीन कोल्हापूर.
आता आणि टेन्शन शेरूचं. होय,
हा?
एक तासाभरासाठी जायचं आहे, खरं शेरूचं टेन्शन. झोपायला पाहिजे, ते झोपल्यानंतर जायला पाहिजे होतं. ते असंच झाले बारक्या बाळागत.
आणि असून झोपते
दादा म्हणतात चल त्याला पण घेऊन, त्याला घेऊन काय करतात त्या हॉटेलमधले लोक म्हणतील चला तुम्ही बाहेर व्हा, त्या दंगा दंगा दंगा. कारण काय शेरू ना कुठं कोण दुसरा डॉगी दिसला की भुंकायला चालू, इरिटेट करतो ना बाहेर, दंगा दंगा असं कानठेळ्या बसायला दोघं दंगा करतात. परवा आपल्या आपल्या आधीच्या घराकडे घेऊन गेलते दोघं जण हे गाडीवर, काय आणायचं होतं, फोन केलता तुमच्या दादानी, तर हा भुकतोय आणि कडाची डॉगी भुकतात, नुसता दंगा, जिथं थांबेल तिथं प्रत्येकाच्या अंगावर.
असं करते आणि अंगावर डायरेक्ट मला
हा असं आहे.
ही स्वतःहून लावून घेते मुद्दा.
कोण हे ना, हे कोड्या काढतोय ना, खूप आगाऊ, खूप म्हणजे बरोबर ते पप्पावर गेलेला आहे.
सगळे कपडे घालून चपला घातल्या की हा पण गेटच्या बाहेर येतो, कारण त्याला लगेच अंदाज येतो की बाबा आता हे चाललेले आहेत सगळेजण सोडून. आणि एका ताईने गेल्या वेळेला कमेंट केली, ती मला कमेंट खरंच सांगते पटली आणि त्या कमेंटवरती विचार म्हणजे केला की खरंच हे बरोबर आहे आणि आपल्या ताईंना आपल्याला योग्य सल्ला दिला. म्हणजे काय तिनं काय सांगितलेलं की तुम्ही कधीही बाहेर जाता तर त्याला बाहेर बांधून जाऊ नका. बाहेरचे एखादे डॉगी वगैरे आले तर त्याच्यावर अटॅक वगैरे केला तर त्याला त्याचं संरक्षण करता येणार नाही, का तर तुम्ही बांधलेला आहे. त्याला आतल्या साईडला बांधा आणि गेट ओढून जावा आणि जेव्हा तुम्ही बाहेर सोडणार असाल तर त्याला रिकामं सोडा, बांधू नका. आणि जेव्हा ती कमेंट वाचली तेव्हा खरंच ती कमेंट पूर्णपणे पटली. Thank you म्हणून त्या ताईंना. हॉटेलचं नाव बघूनच ज्या एरियातल्या ज्या ताई आहेत त्या ओळखतील की बाबा ताई इथं आलेली होती, अमुक अमुक हॉटेल आहे. तर थाळी मागवलेली आहे, खूप सुंदर जेवण, अगदी चवीला पण छान. आणि क्वांटिटी बघायला गेलं तर जी थाळी होती ना त्याच्यामध्ये दोन माणसं आरामात जेवतात. आम्हाला काय अंदाज नव्हता, कारण प्रत्येक हॉटेलचे वेगवेगळं असतं ना सगळं. ही थाळी खूप मोठी होती. एका थाळीमध्ये 2 माणसं आरामात जेवतात, पण आम्ही सुरुवातीला 4 घेतल्या होत्या. जर तुम्ही गेला तर सांगेन मी 2 घ्या आणि 4 माणसं आरामात जेवतात. रोट्या एक्स्ट्रा घेऊ शकता. रेग्युलरप्रमाणेच एक दुकान होतं, थांबलो, म्हणलं शेरूला अंडी वगैरे घ्यायचं. बरोबर तिथं डॉगी तुमच्या दादा पशीच. हे कायम ठरलेलं आहे, कुठंही असू दे कधीही असू दे. आमच्या कुणाकडेच आलेला नाही आहे, पण दादाकडे मात्र गेला. आणि असं जसं आपलं रेग्युलर रुटीन असतं तशाच पद्धतीने. त्याच्यानंतर आलो आम्ही घरी. रेग्युलरप्रमाणे शेरूसाठी अंडे आणलेले आहेत, अंडी उकडून देणार. मला खूप कमेंट येतात की ताई तुझे व्हिडिओ खूप छोटे होत आहेत, मन भरत नाही, कधी सुरू होतो आणि कधी संपतो कळतच नाही. जसं आता हे तुम्ही सगळं बघताय, तुम्हाला सगळं दिसतंय माझं रुटीन काय चालू आहे ना, ह्या सगळ्या ह्याच्यामुळंच ह्या सगळ्यांवरती थोडा थोडा परिणाम होत आहे. एकदा का रुटीन लागली, आपली लिंक जर लागली ना, तर मग मी रेसिपी जे काय माझं रुटीन असू दे, तुम्हाला टोटली व्हिडिओ. बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत की त्या आपल्या आधीच्या घरी जसं तू रुटीन शेअर करत होती, मॉर्निंग इव्हनिंग सगळी रुटीन शेअर कर, तर माझं इथंच अजून कशाचं काय म्हणतात तसं एक धड रुटीन फिक्स झालेलं नाही. एकदा काय पसारा सगळा लागला आणि मी पुन्हा माझ्या पूर्ववत रुटीनमध्ये आले तर टोटली तुम्हाला व्हिडिओ जे असतात तेच व्यवस्थित अगदी जसं तुम्ही म्हणता तसेच येणार आहेत. राहिली गोष्ट व्हिडिओ मोठे, तर आता सध्या इथं जर बघायला गेलं तर वेळेचा अभाव फार कमी आहे. म्हणजे कसं सांगते मी, जे आपलं कार्पेंटरचं काम आहे ना तेच काम राहिलेलं आहे आणि त्यांचं काम राहिल्यामुळं मला जो काही पसारा आहे तो पण धड लावता येईना आणि रोज काय तर थोडं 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 चालू राहतं, त्यामुळे ते आणि साफसफाई आणि ती क्लिनिंग आणि आता तुम्हीच बघताय तर व्याप भरपूर वाढलेला आहे. म्हणजे आपल्या 2 खोल्या आणि हे व्याप भरपूर वाढल्यामुळे मला थोडंसं समजून घ्या. तुमचे सगळे टोटली व्हिडिओ या 15 दिवसात तुम्ही जे म्हणता तशा पद्धतीने मोठे येतील, रुटीनचे येतील, फक्त थोडा दिवस थांबा.
शनिवार काल होता, काल. मार्किंग केलायसा पप्पा तुम्ही? अडगो उचलते बाळ.
खाण्याचं कारण धरणीला बाहेर.
उचलले की हो पोरानं.
अहो मी चांगले.
अजिबात नाही.
झिजलं ते.
हुशार.
चेन्नई इथं आहे बघ किचन पशी.
ऐक हळू की. आपोआप. हो, तिकडच्या साईडून काढायचं. ओ पप्पा पप्पा पप्पा, तिकडच्या साईडून काढा. उलट कशाला काढायला?
कपडा लागणार.
आता कमेंट येतील की ताई हे जे आहे ते तुम्ही कुठून मागवलेलं आहे, तर कुठल्या साईटवरून मागवलं मला माहीत नाही, पण याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. जेव्हा तुमच्या दादानं ऑर्डर केली होती आणि जेव्हा आलेलं होतं ना तेव्हा मी बऱ्याच ताईंबरोबर शेअर केलेलं होतं. का तर जेवढे पैसे गेलते ना त्या मापानं मला ते वाटलं नाही तेवढं मोठं आहे किंवा तेवढं म्हणजे 1200च्या आसपास काहीतरी पैसे दिलेले होते. असं म्हणलं जातं की बघा आता मोरपीस असू दे किंवा असं मोरासंदर्भात एखादं पेंटिंग असू दे किंवा कुठलेही काही असू दे, ते आग्नेय कोपऱ्यात लावावं असं म्हणतात. त्यामुळे आम्ही मग त्या हिशोबाने लावलेलं होतं. आता हे जे समोर आहे हे 7 हॉर्स, याच्याबद्दल भरपूर कमेंट होत्या, तर त्याचं पण मी थोडक्यात सांगेन तुम्हाला की ज्या ह्याच्यामध्ये पेंटिंगमध्ये पाणी असतं, पाणी असो किंवा सूर्य असो, ते ना पूर्वेला लावायचं. पण एक मात्र इथं खबरदारी घ्यायची आहे की जेव्हाही तुम्ही असं घोड्याचं पोस्टर लावचाल तर तेव्हा ते घोडे आत घरामध्ये म्हणजे आत येत आहेत असे दिसावे, ना की घरातून बाहेर चाललेले आहेत असे दिसू नये. तुम्ही बघू शकता आता जे आम्ही लावलेलं आहे ना ते घरातून आत येत असल्यागत आहेत. आणि कधी कधी आता समजा पश्चिम भिंतीला जर आम्ही लावले तर ते घरातून बाहेर जातात. आता हे काय दिशेवरती नाही आहे, मी काय म्हणते तुमच्या लक्षात आलं असेल नसेल, कारण गोंधळ होतो बऱ्याच जणांचा. मग तू आता आई असं सांगितलं, तू तसं सांगितलं, तर त्यांचं जे तोंड आहे ते तुम्हाला जाणवतं, दिसतं की बाबा आत येतं. आता पेंटिंग जशी असेल तशानुसार तुम्हाला ते लावावं लागतं. जरासं तुम्ही जेव्हा घेचाल ना तेव्हा थोडंसं बघून घ्या की तुमच्या घरात अमुक अमुक भिंतीला लावल्यानंतर याचं तोंड कुठं होऊ शकतं, त्यानुसार तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. बऱ्याच कमेंट अशा असतात की वास्तुशास्त्रानुसार घर बांधणं गरजेचंच आहे का आणि ते म्हणजे फॉलो करणं गरजेचं आहे का? तर हो, जर तुम्ही बांधत असाल आणि तुमचा प्लॅन जर बसत असेल तर 100% सांगते तुम्ही वास्तुशास्त्राला महत्त्व द्या. आता जिथं पर्यायच नाही आहे, म्हणजे काय म्हणतात ऑप्शनच नाही आहे, तिथं आपण काही करू शकत नाही आहे, तिथं मग त्या हिशोबानंच आपल्याला राहावं लागतं. पण एक सांगते, वास्तुशास्त्र जेवढं महत्त्वाचं असतं तेवढं आचार विचार कर्म सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात. कुठली एक गोष्ट महत्त्वाची असं नाही. बरेच वेळा मी असं पण पाहिलेलं आहे की लोकं ना वास्तुशास्त्राच्या नादाला लागून खूप सारा पैसा खर्च करतात, भरपूर सारा. आपण पूर्ण घर बांधलं, याच्यामध्ये आम्ही वास्तू सल्ला घेण्यासाठी कोणालाही हायर केलं नाही. त्यांच्या फी जर ऐकल्या तर तुमचं डोकं फिरतं, 51,000, 1 लाख का, तर ते फक्त सल्ला घेण्यासाठी, बाकी सगळं तर आपणच करायचं आहे. अशा कुठल्याही नादाला लागू नका. हां, ज्यांचं बजेट आहे तुम्ही लाख लाख खर्च करायचं बिनधास्त, पण सर्वसामान्य माणूस आहोत आपण, आपण म्हणतो ना काडी काडी जमवून जमवून आपण सगळं घर बांधतो, तर त्यांना सांगेन छोटे मोठे जे काय असतात ना इकडचे तिकडची थोडी थोडी माहिती घ्या, योग्य सल्ले घ्या. जसं आता आपण केलेलं आहे, आपण स्वतः सगळं केलेलं आहे, आपण कोणाचाही सल्ला घेतलेला नाही. जेवढं माहिती आहे इकडच्या एखाद्या पुस्तकातली माहिती, थोडेसे यूट्यूबला व्हिडिओ बघितले, थोडंसं आपलं गुगलला सर्च करून अशा सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन, आणि ऑलरेडी थोडी माहिती होती, आधीचं घर जे होतं त्या हिशोबानेच आपण बांधलेलं होतं, ह्या सगळ्या गोष्टीचाही करून मग ते केलेलं आहे. त्यामुळं ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांना खर्च करायला काहीच हरकत नाही, जे घालू शकतात. आता तुमच्या दादाचा स्पष्ट नकार होता, जे काय करायचं स्वतःच्या ह्यानंच करायचं, स्वतःच्या विचारानं करायचं, इकडची तिकडची माहिती घेऊन करायचं, त्या हिशोबानं आम्ही बांधलं.
त्यामुळे एक सांगेन की मांडलं तर सगळं आहे, नाही मांडलं तर काही नाही आहे. फक्त एवढंच सांगेन की जसं माणूस आजारी पडल्यानंतर आपण त्याच्यावरती इलाज करतो, बरोबर, माणसाला तरी सोडत नाही, इलाज करतो, सगळं करतो, औषध पाणी गोळ्या व्यवस्थित घेऊन पुन्हा व्यवस्थित होतं माणूस. तसंच घराचं आहे, ज्यावेळेला वाटतं की कुठं दोष आहे, तुम्हाला काय प्रॉब्लेम, त्यावेळेला आपल्याला तेच करायचं आहे. मग सेवा असू दे, थोडंसं वास्तुशास्त्र सांभाळणं असू दे, असो. आता मी व्हिडिओचा एंड करते ताईनो. आवडला असेल तर जाता जाता लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.